मैत्रिणींनो, तुम्ही तिशीच्या असाल, चाळीशीच्या किंवा अगदी पन्नाशीच्या सुद्धा, तुम्ही गृहिणी असाल किंवा वर्किंग वुमनसुद्धा, प्रत्येक स्त्रीला आपण छान दिसावं असं मनातून वाटतच असतं आणि आपण असं प्रेझेंटेबल राहायलाच पाहिजे, इतरांसाठी नाही तर स्वतःसाठी तरी. आणि जेव्हा आपण असे छान तयार होतो, प्रेझेंटेबल राहतो ना, तेव्हा आपल्याला स्वतःलाच खूप फ्रेश वाटतं, एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो. पण जरी आपल्याकडे फारसे महागडे मेकअप प्रोडक्ट नसतील ना, तरीसुद्धा आपण असं छान तयार होऊ शकतो. नेहमीच एक जाऊ देत, पण कधी कधी घरातलंच एखादं लग्न किंवा प्रोग्रॅम असतो, अशा वेळेला आपल्याला छान तयार व्हावंसं वाटतं, पण आपल्याकडे तेवढे मेकअप प्रोडक्ट नसतात किंवा मेकअप आर्टिस्टकडे जाऊन मेकअप आपल्याला करायचा नसतो, कारण आपणा गृहिणींना एवढे पैसे खर्च करणं आवडत नसतंय, तेही मेकअपवरती. अशा वेळेला आपल्याकडे एक असा छोटा बॉक्स असायलाच हवा की ज्याच्यामध्ये आपले अगदी बेसिक मेकअप प्रोडक्ट असतील आणि आपण छान असं तयार पण होऊ शकू. आणि बेसिक आपल्याला स्वतः स्वतः तयार व्हायला तर यायलाच पाहिजे. बघा, जेव्हा तुम्ही प्रेझेंटेबल दिसताना तेव्हा आपोआपच एक कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये येतो. चला तर आता माझ्याकडे हा जो मेकअप पाऊच आहे ना, तर त्याच्यामध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याकडे काही असू देत किंवा नसू देत, पण एक चांगलं मॉइश्चरायझर असणं खूप गरजेचं आहे. मग तुमची स्किन ऑइली असू दे किंवा ड्राय स्किन, ड्राय स्किनवाल्यांना तर थंडीमध्ये तर खूपच प्रॉब्लेम, म्हणजे एरवीसुद्धा स्किन ड्राय असतेच, पण थंडीमध्ये तर खूप जास्तीची ड्राय होते आणि अशा वेळेला एक चांगली क्रीम असणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि cetafil एकदम बेस्ट आहे. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवून जर तुमची ड्राय स्किन असेल तर नक्की घ्या. थोडीशी कॉस्टली आहे पण तरीसुद्धा खूप गरजेची आहे. एवढा तर खर्च आपण स्वतःवरती करायलाच पाहिजे. त्याच्यानंतर हा एक क्लिन्झर आहे, सेटाफिलचाच आहे, म्हणजे आपण फेसवॉश म्हणू शकतो. आणि तुम्ही हे अनुभवलंसुद्धा असेल की रोज जेव्हा आपण साबणाने चेहरा धुतो ना, तेव्हा तो किती ड्राय होतो, स्किन एकदम खेचल्यासारखी होते. तर हा जो क्लिन्झर आहे ते एकदम सॉफ्ट आहे, त्याने स्किन आहे ना एकदम हायड्रेटेड राहते. त्याच्यानंतर हा मॉइश्चरायझिंग लोशन आहे. तर हे प्रॉडक्ट मी नायकावरून मागवलेले आणि त्याच्यावरती मला हे फ्री मिळालेलं. आणि आता थंडीमध्ये तर हातपाय एवढे कोरडे पडतात आणि या लोशनने ना एकदम सॉफ्ट होतात. माझी स्वतःची स्किन इतकी ड्राय आहे ना, आणि चाळीशीनंतर तर स्किनमधला जो ड्रायनेस आहे तो खूपच वाढतो. आणि जेव्हा आपण एखाद्या प्रोग्राममध्ये जातो तेव्हा आपले जर ड्राय स्किन असेल तर आपले हात वगैरे किती खराब दिसतात ना, तेव्हा पटकन असं लोशन आपण लावू शकतो. त्याच्यानंतर हे सनस्क्रीन आहे, हे ॲक्वालॉजिकाचं आहे आणि दुसरं एक आहे ते द डर्माकोचं आहे. सनस्क्रीन खरंच मी आधी लावत नव्हते, पण आता लावायला सुरुवात केली आहे. त्याच्यानंतर हे फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम आहे. आता ही तुम्ही नाही घेतली तरी चालेल, पण मला ही घ्यायचीच होती, कारण एकाने ग्लोई स्किन दिसते असं मी ह्याचे रिव्ह्यू वाचले होते म्हणून मी घेतली आणि खरं खूप छान आहे ही क्रीम. आता तुम्हाला वाटेल की काय हे एवढे प्रॉडक्ट वापरायचे, पण ही क्रीम नाही वापरली तरी चालेल, पण मला स्वतःला खरंच आवडतं असं छान राहायला. पण मेकअपवरती असा जास्त खर्च पण करायचा नसतो. जर आपण मेकअपचे ट्युटोरियल बघितलं त्याच्यामध्ये असतं की आधी प्रायमर लावा, त्याच्यानंतर फाउंडेशन लावा, त्याच्यानंतर भरपूर प्रकार असतात. तर हे एवढे स्किप करून जर आपल्याला बेस म्हणून काय वापरायचं असेल तर ती स्ट्रोब क्रीम आपण वापरू शकतो.
तुम्हाला नसेल घ्यायची तर ही स्किप करू शकता. त्याच्यानंतर ही बीबी क्रीम आहे. बीबी क्रीम आणि सी सी क्रीम असतात ना, तर त्या फाउंडेशनला पर्याय आहेत. कारण जेव्हा आपल्याला फाउंडेशन वापरायचं असतं तर तेव्हा आपल्याला प्रॉपर त्या दुकानामध्ये जाऊन आपली जी शेड आहे तर ती व्यवस्थित बघून मग घ्यावी लागते. आणि फाउंडेशन, कारण फाउंडेशन चांगल्याच क्वालिटीचे घ्यायला पाहिजेत आणि ते थोडेसे थोडेसे म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी कॉस्टली असतात. म्हणजे मॅकचं फाउंडेशन आहे तर ते अगदी तीन साडेतीन हजारला आहे आणि आपल्याला असं वाटतं की एवढे कॉस्टली वापरून आपल्याला काय करायचं ना, आपण एवढे वेळा वापरणारसुद्धा नाही. म्हणूनच गृहिणींसाठी बीबी क्रीम किंवा सी सी क्रीम आणि एक कॉम्पॅक्ट पावडर एवढं पुरेसं आहे असं मला वाटतं. ही मेबेलिनची कॉम्पॅक्ट पावडर आहे आणि माझा शेड आहे एकशे पंधरा. आता हे एवढे प्रॉडक्ट जेव्हा मी आता वापरते ना तेव्हा मला खूप हसायला येतं आहे. जेव्हा आपलं लग्न झालं ना तर तेव्हा काय आपण थोडीच एवढे प्रॉडक्ट वापरत होतो. म्हणजे लग्नाच्या वेळेलासुद्धा पार्लरवाली बोलवायची पद्धत तर नव्हतीच. माझं तर मीच माझा मीच मेकअप केलेला. म्हणजे मॉइश्चरायझर मात्र मी पहिल्यापासून वापरत होते तेव्हा, म्हणजे अगदी कॉलेजपासून माझ्याकडे पॉन्ड्सचं एक लिक्विड मॉइश्चरायझर यायचं ना तर ते होतं आणि फेअर अँड लवली. आणि लिपस्टिक कुठली होती हे तर मला आठवतही नाही. पुढे मी तुम्हाला माझ्याकडचा एक लग्नातला फोटो आहे तर तो अटॅच करते की पण तेव्हा ना आपण नॅचरलीच खूप आपली स्किन चांगली असते म्हणजे त्या वयामध्ये. आणि आता आपण एवढे प्रॉडक्ट तर घेऊ शकतो आणि आता गरजसुद्धा आहे, कारण चाळीशीनंतर आपली स्किन ड्राय होते आणि आपल्याकडे आता हे ऑप्शनसुद्धा आहेत आणि आवडतंसुद्धा, त्यामुळं घ्यायला काय हरकत आहे ना. तर माझ्याकडे ह्या दोन लिपस्टिक सध्या आहेत, एक ममाअर्थची आणि एक शुगरची. त्याच्यानंतर एक छोटासा आरसा असायला हवा बघा. जेव्हा आपण एखाद्या लग्नामध्ये जातो ना तेव्हा सगळ्यांचीच तयार व्हायची गडबड असते आणि मग आरशापुढे इतकी गर्दी असते, त्यामुळं आपल्याकडे ह्या गोष्टी असायला हव्यात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी तुम्ही बेसिक बीबी क्रीम किंवा सी सी क्रीम जरी लावली ना तरी तो प्रोग्रॅम झाल्यानंतर ती व्यवस्थित चेहरा क्लीन करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी ना हे जे वाईप्स असतात ना तर ते खूप उपयोगी पडतात. आणि हा जो कॅराचा वाईप्स आहे ना तर ते मला खूप आवडतात, खूप छान क्लीन पण होतं आणि याचा स्मेलसुद्धा खूप छान आहे आणि मला आवडतं कारण हे एक पॅक आहे बघा. हे असं ना आपण एक वाईप घेतलं की पुन्हा हे असं पॅक करून ठेवू शकतो. नाहीतर काय होतात की ते वाईप्स आपण काय फारसे वापरले जात नाहीत आपल्याकडून आणि मग ते असे ड्राय होऊन जातात. पण ह्याला हे असं व्यवस्थित पॅक करतो ना तर ते खूप दिवस चांगले राहतात. तर या पेटाऱ्यामध्ये माझ्याकडे हे एवढे प्रॉडक्ट आहेत. आता याच्यातली तुम्हाला जेवढी गरज वाटत असेल तर ते प्रॉडक्ट तुम्ही घेऊ शकता. चला आता हे प्रॉडक्टचं दाखवले तर आता मेकअप कसा करायचा. तर मी रिसेंटली एका लग्नाला गेलेली, तुमच्या शेअरसुद्धा केलं होतं. तर तिथं ना मी मेकअप करतानाचा एक व्हिडिओ शूट केलेला. ॲक्च्युली तो शॉर्ट व्हिडिओसाठी मी तयार केलेला, पण आता लग्न सराईचे दिवस तर आहेतच आणि आपल्याला सगळ्यांनाच असं छान तयार व्हावं असं वाटतं. तर म्हटलं चला तोच व्हिडिओ आणि हे जे आपल्याकडे मेकअप प्रोडक्ट्स आहेत तर ते तुमच्याशी शेअर करून तो व्हिडिओ शेअर करूयात. हे सगळे प्रॉडक्ट व्हिडिओच्या वरती टॅग केले आहेत, तुम्हाला हवे तर घेऊ शकता.
अजून एक
गोष्ट सांगायची राहिली की जेव्हा आपण एखाद्या लग्नासाठी वगैरे तयार होत असतो ना, तर तेव्हा आपण काठाची साडी नेसतो आणि त्याच्यावरती बांधलेले केस खूप छान दिसतात. आणि तेव्हा असं आपल्याकडे एक मेसी बन असेल ना, तर एकदम दोन मिनिटामध्येच अशी छान हेअरस्टाईल होऊ शकते. मला स्वतःलासुद्धा असं वाटतं की हेअरस्टाईल करावी कुठल्याही लग्नामध्ये, पण तेवढा वेळ पण नसतो आणि आपल्यासाठी ती पार्लरवाली अवेलेबलसुद्धा नसते. मग अशा वेळेला हा मेसी पण आहे ना, त्याने आपल्याला खूप छान असा लुक येतो. आणि हे एक असं मी घेऊन ठेवलेलं, अजूनपर्यंत वापरलेलं नाही आहे, पण हा जो रोज आहे ना, हे फूल आहे, तर ते मात्र मी खूप वेळा वापरलं आहे, पटकन छान लुक येतो. आणि खूप वर्षांपासून माझ्याकडे हा मेसी बन आहे, तो वॉश करून ठेवायचा, वापरल्यानंतर छान असा सुकवून व्यवस्थित राहतो. तर आता इथून पुढे घरातील एखादं जवळचं लग्न असेल तेव्हा असं बॉक्स आपल्याकडे तयार पाहिजेत हे लक्षात ठेवा. आणि चला आता मेकअप करूयात. तर हे जे लग्न होतं ते अलिबागला होतं आणि रिसॉर्टवर राहिलं होतं. तर यासाठी आता घरी मेकअप लुक न तयार करता तेव्हा जे तयार झालेली तेच तुमच्याशी शेअर करते. तर आधी सेटाफिलचा जो क्लिन्झर आहे त्याने फेसवॉश करून घेतला आहे. त्याच्यानंतर सेटाफिलचंच मॉइश्चरायझर आहे, मॉइश्चरायझिंग क्रीम आहे, तर ती लावती आहे. आणि मॉइश्चरायझिंग क्रीम आहे ना, तर ती चांगली छान अशी तिने मसाज करून घ्यायचा चेहऱ्याला. आता इथं काय झालेलं माहिती आहे का, की माझ्याकडे ट्रायपोड मी नेला नव्हता आणि इथं जो आरसा आहे ना, तर तिथं जास्तीची लाईट नव्हती, त्याच्यामुळे मला इकडे तिकडे असं करून थोडासा मेकअप केला, तर तेवढं तुम्ही समजून घ्या. तर ही स्ट्रोब क्रीम मी घेतलेली आहे आणि ती अशी डॉट डॉट करून लावायचं लावायची आणि इतका छान हिचा स्मेल आहे ना, म्हणजे ह्या क्रीमच्या वासानेच ना आपल्याला एकदम फ्रेश वाटतं. तर या स्ट्रोब क्रीममध्ये पण दोन प्रकार आहेत बरं का. म्हणजे ही जी मी वापरते आहे ती रोज गोल्ड आहे, म्हणजे म्हणजे मीडियम स्किन टोनला ही सूट होते. म्हणजे ही कशासाठी वापरतात माहिती आहे का, मेकअप केल्यानंतर असं शायनी जो चेहरा दिसतो ना, तर त्यासाठी ही वापरतात. तुम्ही नाही वापरली तरी चालेल. आणि ही व्यवस्थित अशी स्प्रेड करून घ्यायची आहे चेहऱ्यावरती. आता मी काय मेकअप आर्टिस्ट नाही, पण काही गोष्टी आपल्याला अनुभवाने कळतात. तर तुम्हाला इथे एक टिप सांगते की चेहरा ओला असताना ना मॉइश्चरायझर लावायचं, म्हणजे स्किन आपली आहे ना एकदम हायड्रेटेड राहते, म्हणजे दिसते सुद्धा एकदम अशी सॉफ्ट. त्याच्यानंतर मी ही बीबी क्रीम घेतली आणि त्याच्यामध्ये सुद्धा मी थोडंसं मॉइश्चरायझर क्रीम आहे ना, तर ती अशी मिक्स करणार आहे. आता मी हे सगळं का करते, तर ड्राय स्किन आहे आणि कुठलीही क्रीम लावली ना, जर आपली स्किन अशी हायड्रेटेड नसेल ना, तर खूप अशी ड्राय ड्राय दिसतो दिसतो चेहरा आणि तो तसा दिसू नये म्हणून, हायड्रेटेड दिसावा म्हणून जास्तीत जास्त मॉइश्चरायझरचा आपण वापर करायचा. आता जेव्हा लग्नासारखा प्रोग्राम असतो ना, तर तेव्हा थोडासा लाऊडच मेकअप दिसायला पाहिजे, म्हणजे अगदी फेंट फेंट पण मग तो सूट होत नाही. आता ती लावताना एकदम आपल्याला बागुलबुवा झाल्यासारखं वाटतं, पण ठीक आहे. ती स्प्रेड केली ना की आपल्याला जेव्हा आपण मेकअप करतो, म्हणजे ही बीबी क्रीम लावतो, सी सी क्रीम लावतो, तेव्हा आपल्याला असं वाटतं की खूप जास्तीचा मेकअप केला आहे, खूप जास्त दिसतंय, पण तसं नसतं. थोड्या वेळाने ना तो मेकअप आहे, ती क्रीम आहे, ती आपल्या चेहऱ्यावरती सेट होते.
त्याच्यानंतर काजळ लावायचं.
काजळ तर मला खूप आवडतं, लॅक्मेचं काजळ आहे, खूप वर्षापासून मी वापरते आणि खूप आधी जेव्हापासून मी प्रॉडक्ट लावायचे ना तेव्हा लॅक्मेचेच प्रॉडक्ट यूज करायचे. आता भरपूर ऑप्शन आलेत.
त्याच्यानंतर लिपस्टिक आहे, ही ममाअर्थची लिपस्टिक आहे आणि त्याच्यामध्ये ॲव्हॅकॅडो वगैरे असतं, तर त्याने ना ड्राय होत नाहीत. बाकीच्या प्रोडक्टचं एवढं काय मी सांगू शकत नाही ममाअर्थच्या, पण लिपस्टिक मात्र ही जी ॲव्हॅकॅडोयुक्त आहे ना तर ती खरंच चांगली आहे. आणि घाम वगैरे येतो ना तर त्यासाठी कॉम्पॅक्ट पावडर लावायची, म्हणजे तो मेकअप आहे तर तो सेट होतो. त्याच्यानंतर एवढं छान तयार झाल्यानंतर चंद्रकोर लावली ना की चार छान लागतात, त्यामुळं चंद्रकोर मस्ट आहे. ही साडी आहे ना मी चार पाच वर्षापूर्वी घेतलेली, एकदाच एका लग्नामध्ये नेसलेली, त्याच्यानंतर एकदा हळदी कुंकवाच्या वेळेस आणि त्याच्यानंतर आत्ता. माझी तर एकदम फेवरेट साडी आहे. आपल्याकडे बघा खूप साऱ्या साड्या असतात, पण त्यातल्या थोडक्या असतात की ज्या आपल्याला खूप आवडत असतात, त्यापैकीच ही एक आहे. थोडासा लाऊड कलर आहे, पण आपल्या जवळचं अगदी लग्न असेल तर ही एकदम परफेक्ट आहे साडी.
कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, साडी पण एकदम सॉफ्ट आहे आणि मला याच्यावरचं ब्लाऊजवरचं जे वर्क आहे ना तर ते खूप आवडतं. पाठीवरती तुम्ही बघितलं असेल डिझाईन आहे तर ती खूप सुंदर आहे. आणि या साडीवरती घालण्यासाठी मी ही ज्वेलरी आणलेली. आता एवढा लांब लग्न आहे म्हटल्यावर ही सगळी आर्टिफिशियल ज्वेलरी आहे, सोन्याचे दागिने काही मी आणले नव्हते. आणि छान तयार झाले म्हटल्यावर फोटो तर काढलेच पाहिजेत. आणि मेहंदी काढली तेव्हाचा तर त्याचा फोटो काढला नव्हता, म्हणून म्हटलं आता या व्हिडिओत घेऊन टाकूया. आणि हा व्हिडिओ काढला ना तेव्हा लक्षात आलं की नेलपेंट तर लावलेलंच नाही, विसरूनच गेलेली मी.
असं आपलं असतं.
पण मेहंदी काढायला मला खरंच खूप आवडतं. म्हणजे सगळ्या स्त्रियांच्या मनाच्या अगदी जवळच्या दोन गोष्टी असतात, त्या म्हणजे सुंदर अशी साडी आणि मेहंदी. आणि इथं ना एक छान असा सेल्फी पॉईंट होता, बेटर टुगेदर असं छानसं पाठीमागे होतं. खरंच किती मिनिंगफुल आहे ना. म्हणजे मी आहोंच्या बरोबर पण काढले, पण माझे पण काढले. मला तरी हा लुक खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा.
आणि रोज स्वतःला सांगा की मैं अपनी खुद की फेवरेट हूँ. चला, खुश रहा, आनंदी रहा.